नमस्कार, आपण या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आपण आजचा विषय असा बघूया की पाण्याची बचत. पाण्याची बचत का करायची बरं? पाण्याची बचत अशी करायची आहे की आता उन्हाळा येत आहे आणि उन्हाळा आल्यामुळं जमिनीमध्ये पाण्याची कमतरता होते आणि पाण्याची कमतरता झाल्यानंतर पियालासुद्धा पाणी काही गावामध्ये मिळत नाही. त्यामुळं पाण्याची बचत कशी करायची आहे? तर पाण्याची बचत अशी करायची आहे की पाहिजे एवढंच पाण्याचा वापर करायचा आहे. नळं लावायचे आहेत, नळाला तुट्ट्या बंद ठेवायच्या आहेत आणि सांडाउंडीला जे पाणी लागतं तर ते पाणी मो मोजकंच लागेच नळं सुरू कर. अशी आता काही ज काही जणांची अशी सवय असते की दात ब्रश करायचा आणि ब्रश तोंड धुत धुत नळ चालूच, म्हणजे तोंड धुताना सुद्धा नळ चालू, पूर्ण वेळ जर नळ चालू, तोंड घास दात घासून तोंड धुयेपर्यंत जर नळ चालू ठेवला तर पाणी किती वेस्ट चाललं आहे. अशा छोट्या छोट्या गोष्टीमधून आपल्याला पाण्याची बचत करायची आहे, कारण पाणीच हे सर्वश्रेष्ठ आहे आणि पाण्याची बचत करणं खूप गरजेचे आहे. आपण ह्या छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष देत नाही. आपल्याला काय वाटतं, किती वेळ, पाचच मिनटं ना, दात घासायला किती वेळ लागतो, पण त्या पाच मिनटामधून आपला नळ जर आपण चालू ठेवला तर कितीतरी पाणी वेस्ट जाते. आता प्रत्येकाचं असं जर सगळ्याचा विचार जर केला तर प्रत्येकानं जर नळ बंद ठेवले, मगामध्ये पाणी घेतलं, पाण्याचा वापर जसा लागल तसा जर केला आपण तर पाण्याची बचत होणार आहे. आणि पाण्याची बचत जर झाली तर उन्हाळ्यामध्ये आपल्याला पाण्याची कमतरता पडणार नाही. उन्हाळ्यामध्ये खूप जणांचे बोर आटतात, नळाला पाणी बंद होतं, मग त्यावेळेस आपल्याला पाण्याचं कसं कशी टंचाई भासते आणि पाणी नाही ते जमणार आहे का? पाणीच jal hi jivan he. ज पाणी इतकं महत्त्वाचं आहे जीवनामध्ये की सांगूच नका. पाणी नाही ते घरात दारात सगळीकडं भनभनाट सुटते पाण्यात. मग आपण सगळ्यांनी मिळून सगळ्यांना मिळून जर ह्या पाण्याची वे विल्हेवाट जर व्यवस्थित केली, स्वच्छ खड्डे केले, खड्डे कसे केले की खाली खड्डा करून थोडी दगडं रेती दगडं रेती, म्हणजे सांडाउंडीचं पाणी जर जमिनीत साठवलात तुम्ही, जमिनीत जर आपल्या सांडवंडीचं धुण्या भांड्याचं जर पाणी जमिनीत साठवलं तर ते अजून फायद्याचं राहील. आपल्या बोरला पाणी कमी पडणार नाही. त्यामुळं प्रत्येकाच्या घरात सांडाउंडीच्या पाण्याचासुद्धा ते स्वच्छ खड्डा असला पाहिजे, कारण त्या खड्ड्यामध्ये जर पाणी साचलं ते परत जमिनीमध्ये जाणार आहे ना. वेस्ट इकडं तिकडं काढून देण्यापेक्षा काही गावामध्ये नाल्याचं बांधकाम झालेलं नसते, त्यामुळं उगाच सांडवंडीचं पाणी रस्त्यावर कुठं घराच्या बाजूला दुसऱ्याच्या प्लॉटमध्ये आपण अशा पद्धतीचं ते पाण्या सोडून टाकतो आणि मग ते पाणी कोरड्या रानावर उगं हे होते. पण त्याच्यापेक्षा जर आपण एक खड्डा केला, खड्डा करून त्याच्यात दगडं टाकले, रेती टाकली, दगडं टाकले, असे थर वे दगडाचा रेतीचा दगडाचा रेतीचा टाकून त्या पाण्यामध्ये धुण्याचं भांड्याचं जर पाणी त्या खड्ड्यामध्ये जर टाकलं तर हे पण आपल्याला फायद्याचं ठरणार आहे. आता माझ्या महिला भगिनी कपडे धुतानासुद्धा कपडे धुयेपर्यंत नळ सुरू, कशासाठी? भांडे भांड्याला हे बघा, घरातून प्रत्येक घरातून पाण्याची बचत करा आणि पहिल्यांदा महिलापासून बचत करण्याची सुरुवात करा. सगळ्यात आधी आपण नळ बंद करणे, सार्वजनिक ठिकाणचे असो, घरातले असो, बाथरूममधले असो, सगळीकडले आधी नळं बंद करायला शिकलं पाहिजे आपण. नळं जर आपण वेळेच्या वेळेला बंद केले आणि सांडलं नाही पाणी, बकेटीत टोपल्यामध्ये घेऊन जर त्याच पाण्याचा वापर केला तर खरंच आपल्याला पाणी उन्हाळ्यातसुद्धा कमी पडणार नाही. आणि पाण्याची बचत केल्यामुळं आपला सगळ्याचाच फायदा आहे. म्हणून आता उन्हाळा लगेच येत आहे, उन्हाळा येण्याच्या आधीच आपण बचतीला लागलं पाहिजे पाण्याच्या. आणि प्रत्येकाच्या घरात सांडाउंडीचा खड्डा केला पाहिजे पाण्याचा, की ते जमिनीमध्ये शोषण करण्यासाठी. मग हे सगळ्यांना आपण हे सगळ्यांनी जर मनावर घेतलं तर ही गोष्ट सोपी आहे की जशी आपण पैशाची बचत करतो, आपल्याला पैसा बचत केल्यावर अडचणीच्या टाईमला ये कामा येतो, तसं जर आपण पाण्याची बचत जर केली तर ज्यावेळेस आपले बोर आटतील, पाण्याची कमतरता आपल्याला भासल, त्यावेळेस ही पाण्याची बचत आपल्याला कामा येणार आहे. म्हणून आवश्यक ठिकाणीच पाणी सांडवा, जपून वापर करा. आणि जिथं कुठं नळ दिसल चालू, रेल्वे स्टेशनला असो, देवाधर्माच्या ठिकाणी असो, सार्वजनिक ठिकाणी असो, एखाद्यानं चालू करून विसरून गेलेला असेल आणि आपल्या नजरेला जर ते नळ चालू असेल असं दिसलं असेल तर तुम्ही ते बंद करा आणि पाणी जपून वापरा. हेच मला ह्या व्हिडिओमधून सांगायचं आहे की पाणी जी अडवा, पाणी जिरवा आणि पाण्याची बचत करा, तर आपल्याला पाणी, आपलं सांडाउंडीचं पाणी परत जमिनीमध्ये कसं जाईल ह्याच्याकडे लक्ष द्या. आणि सगळ्यांनी मिळून केलं तर हे विषय अवघड नाही आणि आपण सगळे मिळून निश्चितच करणार. आणि ह्या आमच्या चॅनलला तुम्ही जर पहिल्यांदा पाहत असाल तर ह्या चॅनलला सबस्क्रायबर व्हा, सबस्क्रायबर करा, शेअर करा, लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पुन्हा आपण पाहूया. नमस्कार, धन्यवाद.